Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी अफसाना शेख. आपण पाहता विश्व ट्वेंटी फोर न्यूज. अखंड भारत संकल्प दिनानिमित्त कोरवली, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर येथे मशाल फेरी काढण्यात आली. यावेळी गावातील महाविद्यालयीन तरुण उपस्थित होते. यावेळी भारत माता की जय व वंदे मातरम असे घोषणा देत गावात रॅली काढण्यात आली. तसेच पंच्याहत्तरव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त वातावरण निर्मित झाली. आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करून सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पाहत रहा विश्व ट्वेंटी फोर न्यूज.
जय भारत माता की जय, भारत माता जय. भारत माता की जय, भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम. जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान. इंकलाब जिंदाबाद, इंकलाब जिंदाबाद.
संपूर्ण राज्यातील ताज्या अपडेट्स पाहण्यासाठी आजच आपल्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.